हाय फ्रेंड्स, इकडे पहा, मी महाराष्ट्रीयन पद्धतीने मेथीचे धपाटे बनवत आहे. तर त्यासाठी चार वाट्या ज्वारीचं पीठ, दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, हिरवी मिरचीचा ठेचा, चवीपुरतं मीठ, एक चमचा हळद आणि एक चमचा धनेपूड घालून बारीक असा शेंगदाण्याचा मोठा असा भरड घालून छानपैकी आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आणि हे सगळा मसाला एकजीव करून झाला की त्यामध्ये आपल्याला बारीक अशी चिरलेली मेथीची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन यामध्ये घालून घ्यायची आहे. पिठाला छान भाजीमध्ये मिक्स करून घेऊन थोडं थोडं करत पाणी घालून आपल्याला याचा मस्त असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. मेथीची भाजी असल्यामुळे जास्त पाणी टाकायची आवश्यकता नाही. हातावर लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला याचा छान एक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एक कपा एक कापड घेऊन ते थोडासा ओलसर करून आपल्याला घ्यायचा आहे. पिठाचा एक छोटासा गोळा घेऊन त्याला छान प्रकारे आणखीन एकदा मळून घ्यायचा आहे. थोडंसं पाण्याचा हात लावून याचा एक गोळा तयार करून घेऊन मी दाखवत आहे अशा पद्धतीने हातावर याचा गोळा तयार करून घेऊन थोडंसं पाणी लावून आपल्याला या कापडावर थालीपीठ थापल्यासारखं याच्या धपाटे थापून घ्यायचे आहेत. जितके आपण पातळ धपाटे थापू तितके कडक आणि खमंग धपाटे होतात. आपण याचे पराठेसुद्धा बनवू शकतो. फक्त गव्हाचं पीठ वापरून आपण याचे खमंग असे मऊ मऊ आणि लुसलुशीत असे पराठेही बनवू शकतो. धपाटी थापून झाली की तव्यावरती टाकून थोडंसं तेल टाकून आपल्याला ही धपाटी पलटून आलटून घेऊन खमंग असं खरपूस असं भाजून घ्यायचे आहे. हे बघा, धपाटे जास्त कडक कडक असा धपाटा भाजून घेऊन आपण सर्व करू शकतो. Thank you for watching. Subscribe please.